या सर्वांनी बोला पटापट लवकर लवकर. झालंय का जेवण? अमोल दादा हाय, नमस्कार अमोल दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. अमोल दादा जेवण झालं का? आलीस का माय? हाव ना माय. माणिक दादा आली ना माय. जेवण झालं का माय माणिक दादा तुमचं? काय चालू आहे? काय म्हणते वातावरण पावसाचं आहे की कसं आहे? आमच्या इकडं तर आभाळ आहे पण ना लईच गरम होते. आत्ताच सुट्टी झाली आहे. हो का? अच्छा अच्छा अमोल दादा. लाल डोळे गेला का माय प्यायला? नाही हो दादा, दुकानात गेले ना माहिती काय नुसतं प्यायलेच जातील काय? पण ते तर पियत पी नाहीत आणि प्यायले कसे जातील? त्या दुसऱ्या लाईव्हमध्ये गेलो होतो. हो, कमेंट वाचली दादा मी तुमची कमेंट वाचली. याला व्हिडिओला लाईव्हला कमेंट केली होती तुम्ही की मी दुसऱ्या तुम्ही समजून दुसऱ्याच लाईव्हला गेलो म्हणून. असं कसं हो माय? अमोल दादा दुसऱ्या लाईव्हला गेले होते, मग ते तुम्ही ओळखलं नाही का की त्या ताई कोण आहे? तर मी म्हणजे आपल्याला शुभांगी ताई दिसत नाही आहे म्हणून. एक नंबर लाईक, धन्यवाद माणिक दादा. बाकीच्यांनी पण लाईक करा, दोनच लाईक दिसत आहे मला. अमोल दानगे दादा नमस्कार, लई दिवसानं आले हो दादा लाईव्हले. झाले का जेवण वगैरे तुमचं? लाईक डन करा. नमस्कार हो माय माधव दादा, नमस्कार नमस्कार. शिंदे दादा कुठं गेले? अमोल दादा नाचू राहिले. शिंदे दादा कुठं गेले? शिंदे दादा, मी तिला विचारले तू मराठी का बोलत नाही? मग काय म्हणे? मी तर मराठी बोलते बाबा, मी नाही बोलत दुसरी भाषा. आपली मराठी म्हणजे मराठी, दुसरी भाषा येत बी नाही बोलता. बरं बापरे, चॉकलेट खरोखरचे द्या अमोलदादा पाठवून, असे पाठवल्यापेक्षा. लाईक डन करा रे लवकर लवकर. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. सुपर चॅट सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या. नमस्कार अमोल भाऊ, माधव दादा म्हणतात.
लाइक करो जल्दी जल्दी, स्क्रीन को डबल टच करके लाइव का लाइक करो. चारच लाईक आहे, पटपट लाईक डन करा. स्वप्नील दादा हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालंय का जेवण वगैरे? हे नावाच्या समोर टॉफी काय येत आहे <laughs> काय माहिती ना, ते चालूच झालं माय. कसं येऊ राहिलं काय माहिती. सिंधू पण सिंधू वहिनीसोबत बोलत नाही, सिंधू वहिनीसोबत बोलणारच नाही मी आता. सिंधू वहिनीने मी काय म्हटलं होतं, तो शब्द पाडला नाही. मयूर दादा हाय, नमस्कार. जलिंदर दादा हाय, शिवाजी दादा हाय, मोहिते पाटील नमस्कार. फ्री नाही, फ्री नाही का? ओके ओके दादा. अमोल दादा फ्री असल्यावर या लाईव्हला. शिवाजी दादा हाय, नमस्कार. लाईक डन करा, ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी. सत्तर जण वरून पाहून राहिले, लाईक फक्त चार. अरे वा अरे वा दुनिया. मोहिते पाटील नमस्कार. अमोल दादा म्हणतात फ्री नाही. बरं, हाय, बोला बोला बोला. शिवाजी दादा स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. आलेचा स्क्रीनला डबल टच करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा पटपट पटपट. ताई साहेब नमस्कार. नमस्कार शिंदे दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण? हो शिंदे दादा. तुम कृष्णा हरी आजी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. निलेश दादा नमस्कार. हाय बोला, जेवण झालं तुमचं? हो झालं दादा. एकशे चौसष्ट जणवरती लाईक फक्त सहा. असं कसं हो माय? कसा झाला पाऊस? लय जोरात पाऊस झाला. बाप्पू कुठे? दुकानात. शिंदे दादा तुमचे व्हिडिओ खूप सुंदर असतात. Thank you. आपके चरणों में लाख लाख प्रणाम आहे. धन्यवाद धन्यवाद भैया, कैलास भैया. राहुल दादा राम राम. बापू कुठे आहेत ताई? कालपासून फोन बी नाही त्याचा. कालपासून चकरा मारू दे, घरी येऊ दे आणि हे करू दे ते करू. ते बँकेचं नाही का तुम्हाला सांगितलं होतं, त्याच्याच नादात आहे आज. त्या दादाला नेलं होतं ते ना, त्याचं केलं ते काय केलं तर त्याच्यात त्याच्याच नांदी आहेत ते, म्हणून नशीन लावायला तुम्हाला फोन, असं झालं ते.
जेवण झाले का? हो शिंदे दादा, तुमचं? हाय शुभांगी. हाय संजय दादा, नमस्कार. नमस्ते ताई, बोला ना. हो शिंदे दादा, मी तुमच्या त्या सिंधू वहिनी संग बोलत नाही, शिंदे दादा संग बोलतो. सिंधू वहिनी संग नाही बोलत बाप्पा मी. लाईक केली आधीच हा नंबर. बरं, मला गॅरंटी आहे बापूले काहीतरी राग आला मया. नाही हो, राग नाही आला, राग फाग नाही आला त्याले, राग नाही आला त्याले. राग कायले येईन बाप्पा? घरी आले, जेवले, डबल गेले ते दुकानात. राग नाही आला त्याले. ते कागदच जमा हे करू दे, हे आणू दे, ते आणू दे, त्याच्यातच चालू आहे. आता पाहिजा बाप्पा माझं दादा, डबल हे होईन तुमची कमेंट. मोबाईल जवळ घ्या, आवाज नाही येत आहे बरोबर. अरे बापरे, जवळ असता आहे बापा मोबाईल. नितीन दादा हाय. तुमच्या मोबाईलचा आवाज पा पहिले दादा, व्यवस्थित आहे का नाही आहे तर. तुमच्या मोबाईलमध्ये काही प्रॉब्लेम झाला असल. लाईक करा रे देव हो, लाईक करा रे देव हो. दादा हाय. सुरेश हाय दादा. बोला आता पटापट पटापट. तुमच्याकडे पाऊस आहे का? हाव, रात्री लय आला होता. अक्षय वाल्यांस तुझ्या बहिणीला लाव का? मेंटल आहेत ते बापू. बिगर फोन करायचं राहतच नाही मुले. जेवण राहिलं तर चालते, पण फोन चुकत नव्हता. नाही ना हो, राग नाही आला ना हो माझं दादा ते राग कायचा येईन. पाऊस आहे का ताई तिकडे? नाही हो शिंदे दादा, पाऊस रात्री आला होता. लाईक डन करा. अरे बापरे, संपलं का हो माय नेट? माय मला मला बॅलेन्स सरेल आहे एअरटेलमधलं. म्या दुसऱ्या सिमवरून लाईव्ह लावली हे, पण आता संपलं का? लाईव्ह चालू आहे का फक्त मला सांग जा. याच्यात समजत नाही मला की नेट स हे संपलं की नाही संपलं म्हणून. जय गजानन माऊली. गणगण गणात बोते दिनेश दादा, गणगण गणात बोते. जय शिवराय. लाईक केले, धन्यवाद. जय भीम, जय शिवराय आत्तू. जय जय भीम, जय शिवराय भाषेबुवा, संदेश भाषेबुवा. जेवण झालं का हो तुमचं? नाही होत माझ्या मोबाईलमध्ये प्रॉब्लेम, आयफोन आहे माझे, प्रॉब्लेम कसा होणार? तो तुमचा प्रश्न आहे दादा. माझा आवाज तर पुण्या लोक जाणार असा आवाज आहे माया. दीदी कशी का काय कशी आहे, जेवली का? हो योगेश दादा, मी मस्त आहे, जेवण झालं माझं. लाईक डन, धन्यवाद भाषेबुवा, संदेश भाषेबुवा. जय शिवराय ताई, कुठून आहात? आम्ही बीडवरून आहेत. हो का, बरं बरं बरं.
काहीतरी राग आला असेल तर मा नाही ना हो माधव दादा, तुम्ही म्हणाले नका असं म्हणू बरं. राग फाग काहीच नाही आला त्याले. कायले रागीन, कशाचा रागीन सांगा. हळद लागली काय परत? नाही ना, हळद नाही लागली. नमस्कार हो शिंदे दादा. शिंदे दादा बोला हो शिंदे दादा. नाही, टाईम आहे. तुमचं झालं का? हो बा भाशी बा, मला सकाळीच जेवायला पाहिजे, नाही तर मला चक्कर येते. संदीप माझा मित्र आहे. कोणता संदीप? काय काय करत आहे? घर दाखवा ना तुमचे ताई. हे काय पत्राचं घर आहे, दिसते का? दीदी हमारे माणूस होता आम्हाला त्रासदायक आहे, लवकर त्रास द्यायचा बंद हो, आशीर्वाद असू द्या, आम्हाला त्रास देतो. बरं बरं दादा, लवकरच होणार त्रास बंद. पाहुणे कुठे आहेत ताई? दुकानात गेले. दिनेश दादा नमस्कार. दिनेश दादा, जेवण झालं का तुमचं? संजय दादा हाय. बरोबर. हा हो भा भाषे बा, तुमच्या घरी आली मी तर मला लवकर जीव खाऊ घालत जात जा, नाही तर मला येते चक्कर. मला उपाशी रावल्या जात नाही. जेवली का बाई? हो, जेवण झालं. नमस्कार दादा. अक्षू दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. लई दिवसानं आले हो अक्षू दादा. जेवण झालं का अक्षू दादा तुमचं? ताई तुम्ही बोला ते सगळं खरं आहे. ते तुम्ही बोलता तुम्ही सगळं आहे. कोणतं? संजय दादा हाय. ओळखलं का? हा अक्षू दादा, ओळखलं ना. लई दिवसानं आली बा लाईवली. गरीब बहिणीच्या कुठं गेले होते? जेवण झालं का अक्षय दादा तुमचं? Thank you ताई. ओके. येते माणसाले राग एखाद्या वेळेस, एखादा शब्द निघाला असेल माझ्या तोंडातून चुकीचा त्याचा. नाही ना हो माझं दादा, असं वाटून नका घेऊ तुम्हाला. कायचा रागीन ते राग नाही आला. ठीक आहे ताई आमच्याकडून. बरं बरं. काय झाले तब्येतला? काय नाही, बरी आहे. अक्षय दादा, पाऊस नाही वाटतं तिकडं. रात्री झाला ना पाऊस. विजय दादा हाय. फर्जा दादा हाय. खूपच चेहरा सुकला. नाही नाही नाही, सुकला नाही, सुकला नाही बाप्पा चेहरा, उलट जाडी झाली मी तर चांगली. अक्षू दादा, पप्पू दादा हाय. महेश खाडे दादा हाय. अरे बा, एकशे चाळीस जण पाहून राहिले, लाईक काऊन ना करत रे तुम्ही? लाईक करत ना, सुपर चॅट करत ना, सुपर स्टिकर करत नाही, मेंबरशिप घेत नाही. एकशे चाळीस जण वरतून पाहून राहिले. जेवले का? हो. हरिभाऊ कसे आहेत? मस्त. अक्षय दादा तुम्ही कसे आहे? आमच्याकडे पाऊस जोरात चालू आहे. हाव का बापू? आता मग कायच करा बाई आता. बापा येतो ताई. लोक काळी जबानी असू द्या, हलकट बंदच होणार त्रास द्यायला. हो दादा, होतेच, त्रासच बंद होते. आम्हाला तर लय देतात लोक त्रास. बीपीची गोळी आहे का? नाही, मला बीपीची गोळी नाही, पण चक्कर येतात बा. मी जेवण नाही केलं सकाळी की मग सकाळी सकाळी खायला पाहिजे. नाही खाल्लं तर मग मला येते चक्कर येते. असं काम आहे मया.
आपण कुठलं गाव तुमचं? अकोला. गंगाधर दादा बोला. लाईक काऊन ना करत तुम्ही? लाईक करा, सुपर चॅट करा, सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या. बारावर लाईक. धन्यवाद दिनेश दादा. हरभऱ्याच्या झाडाची मालकीन येते का नाही? नाही दादा, अक्षय दादा. अरे प्यायला या म्हटलं माय. बरं द्या पाठवून, दोन ग्लास द्या पाठवून. लय गरम करू राहिलं नाही तरी दोन ग्लास द्या पाठवून. ओमकार दादा हाय. लाईक डन पंधरा. धन्यवाद अक्षय दादा लाईक डन केल्याबद्दल. अक्षय दादा जेवण काय केलं मग आज? नमस्कार अक्षू भाऊ, माधव दादा म्हणतात. प्रदीप दादा पाऊस आहे का? नाही, रात्री झाला पाऊस, आता नाही, आता कडक ऊन तापत आहे. Nice your smile. Thank you दादा. जेवण झालं का ताई? हो. सैक दादा, शेख झालं दादा जेवण. प्रशांत दादा हाय. दोनशे सोळा जण आहे वरती, फक्त टकमक पायाले झाले का? दोनशे सोळा जण आहेत वरती. माधव दादा नमस्कार म्हणते. अक्षू दादा लाईक डन करा सगळ्यांनी आणि चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा आणि सबस्क्राईब करा बरं चॅनलला. लाईक तर करत नाही तुम्ही फुकट फाकटचं, सबस्क्राईब करा. तुमचं पूर्ण घर दाखवा ताई. बालू दादा हाय. पा पूर्ण घर असं खोपडं बांधलेलं आहे आमचं, पाहिलं पा. इथं हे लावलेलं आहे, दिसलं? असं खोपडं आहे बांधलेलं आमचं, दिसलं का घर? पाहून घ्या आता, डबल म्हणू नका घर दाखवा म्हणून. तुमची भाषा वेगळी आहे, विदर्भाची आमची भाषा. प्रदीप दादा बोला. पाऊस झाला रात्री? हो, पाऊस लई झाला रात्री. लाईक करा रे. लय पसारा आहे. हो ना, घरात पसाराच आहे, काय करा. काय आहे? हाय दीदी, हाय हाय. अकोला आकडा काय आहे? आणि पाऊस मस्त आहे. रूम आहे की?